फायदा झाला आहे हे नामस्मरणाचे जे उदाहरण आहे त्यातून सर्वांना समजून येईल. एका श्रेष्ठ भक्ताचं उदाहरण दिलं, त्याचं नाव आहे भक्त प्रल्हाद. हिरण्यकश्यप नावाचा असुर होता, राक्षस. तो हिरण्याक्षाचा भाऊ होता. तर हिरण्याक्षाला भगवंताने वराह अवतार घेऊन त्याचा वध केला. या गोष्टीचा त्याच्या भावाला हिरण्यकश्यपला खूप राग होता मनामध्ये. तो देवाचा खूप विरोधक बनला होता, देवाला आपला शत्रू मानायचा आणि सतत स्वर्गातल्या देवांना त्रास द्यायचा, सतत स्वर्गावर आक्रमण करायचं. इंद्र, चंद्र, सूर्य सर्व जे देव आहेत त्यांना त्रास द्यायचा. असंच एकदा त्यांनी मनामध्ये विचार आला हिरण्यकश्यपच्या की मी अजून तपश्चर्या करून ब्रह्मदेवाचं तप करून एक मोठं वरदान मिळवतो आणि मग नारायणासोबत युद्ध करून मी नारायणालाही छळ करणार, त्याचाही त्रास देणार, स्वर्गावर आक्रमण करेल, स्वर्ग ताब्यात मिळवील. म्हणून एक मोठं वरदान मिळवायचं म्हणून ब्रह्मदेवाची तपश्चर्या करण्याकरता हा हिरण्यकश्यप वनामध्ये गेला. वनामध्ये गेला, एक झाड पाहिलं निवांत असं, झाडाच्या खाली बसला, ध्यान लावलं. इकडे आता स्वर्गाचा राजा इंद्र घाबरला की याने तपश्चर्या केली आणि अजून एखादं वरदान मिळवलं तर हा मात्र अजून जास्त आपल्यालाच त्रास होईल याचा, हा परत आता स्वर्ग आक्रमण करेल, मलाच त्रास देईल. म्हणून इंद्राने त्या ठिकाणी त्याचे गुरु बृहस्पती शरण गेला. गुरुदेव तुम्ही काहीतरी करा, याच्या तपामध्ये विघ्न पैदा करा म्हणून सांगितलं. तेव्हा बृहस्पतीने एक पोपटाचं रूप धारण केले. हिरण्यकश्यप ज्या झाडाखाली बसलाय ना तपाला, त्या झाडावर येऊन तो पोपट बसला. हिरण्यकश्यपने डोळे लावून घेतले आणि ब्रह्मदेवाचं ध्यान सुरू केलं. ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः. तेवढ्यात झाडावर बसलेला पोपट त्याने भगवान नारायणाचा जप सुरू केला. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. जसं याने ओम नमो नारायणा जप ऐकला, हिरण्यकश्यपने खाडकन डोळे उघडले आपले की माझ्या शत्रूचं नाव या ठिकाणी कोण गात आहे. आजूबाजूला पाहिलं, कोणीच दिसत नाही, पण नाम तर आपल्या कानावर आलं. मग कदाचित भास झाला का म्हणून भास झाला असेल, कोणीच दिसत नाही, माणूस तर कोणी दिसत नाही, म्हणून परत डोळे लावून घेतले, डोळे झाकले आणि सुरुवात केलं, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः. लगेच पोपटाने परत झाडावर बसलेला सुरू केलं, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. दोघांची अशी स्पर्धाच लागली जणू. मग हा हिरण्यकश्यप म्हणतो नक्की कोणीतरी आहे. मग अशी भास नव्हता झाला, भास एकदा होईल, परत दोनदा भास कसा होईल? आवाज वरून आल्यासारखा वाटतो म्हणून वर पाहिलं तर पोपट बसलेला होता.
मग त्याला नवल वाटला, रे हा पोपट शत्रूचं नाव घेतोय, म्हणून एक खडा घेतला, पोपटाला मारला, पोपट उडून गेला. हिरण्यकश्यपला वाटलं पोपट उडून गेला, म्हणून परत डोळे लावून घेतले आणि परत जपायला सुरुवात केली. तसं पोपट येऊन परत झाडावर बसला आणि पोपटानेही भगवान नारायणाचं जप सुरू केला. तेव्हा हिरण्यकश्यप म्हणतो, हे ठिकाणच, ही जागाच नाही, ही जागा तप करण्याच्या योग्यच नाही. माझ्या शत्रूचं नाव गातोय हा पोपट, आता ही जागा अपवित्र झाली, ही तपासासाठी योग्य जागा बदलायची म्हणून ती जागा सोडली आणि हिरण्यकश्यप उठून दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला आणि तिथं जाऊन डोळे झाकून घेतले आणि परत ध्यानाला सुरुवात केली. ओम ब्रह्मदेवाय नमः. तेवढ्यात हा पोपट त्या सुद्धा झाडावर येऊन बसला आणि तिथंही पोपटाने त्याचा जप सुरू केला, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. हिरण्यकश्यप परेशान झाला, हा पोपट मुद्दाम मला का त्रास देतोय? म्हणून हिरण्यकश्यपला वाटलं की आपण या ठिकाणी तप करायचंच नको, इथून दूर कुठेतरी जावं, गुफेमध्ये जाऊन बसावं. म्हणून एका डोंगर होता, त्या त्या डोंगरामध्ये एक गुफा होती, त्या गुफेमध्ये जाऊन त्या ठिकाणी बसला हिरण्यकश्यप आणि डोळे झाकून घेतले, ध्यान सुरू केलं. तसं पोपट त्या ठिकाणी सुद्धा आला आणि परत त्या पोपटाने नारायणाचा जप सुरू केला. हिरण्यकश्यप फार रागामध्ये आला, म्हणाला बहुतेक आजचा मुहूर्तच चांगला नाही, आज घरी जावं आणि मुहूर्त पंचांग पंचांग बघावं, मुहूर्त बघावं आणि पुन्हा यावं, कारण हा पोपट काय आपल्याला दिवसभर आज जप करूच देणार नाही. म्हणून रागाने उठला आणि हिरण्यकश्यप घरी आला. जेव्हा आपल्या पतीला दारात पाहिलं, हिरण्यकश्यपची पत्नी आहे कयादू, तिला नवल वाटलं, कारण जात असताना हिरण्यकश्यप सांगितलं होतं की मी बारा वर्षात येणार नाही, बारा वर्षासाठी बारा वर्षासाठी म्हणून गेले, बारा तासामध्ये परत आले. पतीला नवल वाटलं, पण जी धर्मपत्नी असते ना, तिला दारात आल्याबरोबर परेशान होत नाही, प्रश्न विचारत नाही. पती जर काम करून थकून आलाय ना दारामध्ये, त्याला प्रसन्न चेहऱ्याने त्याचं स्वागत करायचं, त्याला घरात येऊ द्यायचं, पाणीला द्यायचं, चहा देऊ का म्हणायचं, काही खाणार का विचारायचं, थोडं त्याला विश्रांती घेऊ द्या, मग विचारायचं की काम झालं का म्हणून. नाहीतर काही काही महिला नवरा थकून भागून दारात आला की लगेच झालं का काम म्हणून विचारतात, आल्याबरोबर त्याला प्रश्न विचारायचा नाही. आता कयादू किती समजूतदार आहे बघा. सकाळी नवऱ्यानं जाताना सांगितलं होतं की कयादू आता तुझी काळजी घे, मी बारा वर्ष येणार नाही. पण बारा तासात नवरा परत आलाय, पण विचारलं नाही की परत का आलात म्हणून. मग रात्री सुंदर स्वयंपाक केला, हिरण्यकश्यपने जेवण केलं आणि जेव्हा रात्री दोघं एकांतात असताना मग तेव्हा कयादून विचारले की स्वामी एक प्रश्न विचारू का, तुम्ही सकाळी जात असताना म्हणाला होतात की मी बारा वर्षासाठी चाललो, पण आज तुम्ही तर एकाच दिवसात वापस आलात, असं काय घडलं? तेव्हा हिरण्यकश्यपने सांगितलं, कयादू तुला काय सांगू, मी जसं वनामध्ये गेलो ना आणि एका झाडाखाली बसलो आणि जसं ब्रह्मदेवाचं ध्यान लावलं, ओम ब्रह्मदेवाय नमः असं मी ध्यानात असताना जपायला सुरुवात केली, तेवढ्यात कुठून तरी एक पोपट आला, झाडावर बसला आणि त्याने जप सुरू केला, ओम नारायणा ओम नमो नारायणा. तो जप ऐकला आणि शत्रूचं नाव त्या ठिकाणी पोपट गातोय म्हणून मी रागाने निघून आलो. कयादू मातेला नवल वाटलं की ह्या पाप्याच्या तोंडून आज देवाचं नाव निघाले, कधी नाही तर नारायणाचं नाव हिरण्यकश्यपच्या तोंडात पहिल्यांदा कयादून ऐकलं. कयादूला एवढा अत्यंत आनंद झाला. धर्मपत्नी तिलाच म्हणायचं, जी आपल्या पतीला धर्माच्या मार्गावर घेऊन जाते ना ती खरी धर्मपत्नी. कयादून विचार केला की ह्या पाप्याच्या तोंडात कधी देवाचं नाव येत नाही, आज चुकून आलंय तर हे असंच टिकवायचं. म्हणून कयादू त्या ठिकाणी मुद्दाम सारखे सारखे प्रश्न विचारते, स्वामी तुम्ही खरं सांगताय ना, खरंच का, काय म्हणत होता तो पोपट? त्यानं सांगायचं, कयादू तो पोपट म्हणायचा ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा. कयादू म्हणते नाही नाही, मला विश्वास नाही, तुम्ही नक्की मला फसवताय, खरंच सांगा ना, माझी शपथ खरंच सांगा ना, काय म्हणत होता पोपट? त्यानं सांगायचं, कयादू नारायणाचंच नाव जपत होता. नाही नाही खरं सांगा, मला तर वाटतंय तुम्ही मला उल्लू बनवताय, मूर्ख बनवताय, पोपट कसा म्हणू शकतो? बरं माणसासारखं बोलत होता का? हिरण्यकश्यप म्हणाला हो. बरं माणसासारखा माणसाच्या भाषेत बोलत होता तर कसा, त्याच्यासारखा आवाज काढून सांग दाखवा ना एकदा मला पोपटासारखा, तो कसा बोलत होता सांगा ना. मग हिरण्यकश्यपनेही परत नारायणाचं नाव गाऊन दाखवायचं. त्या दोघांची नाही, मला मला वाटतंय की तुम्ही मला फसवतच आहात. बरं मग तुम्ही त्या पोपटाला उडून लागायचं, म्हणजे त्याला दगड मारायचा, त्याला तिथून घालून द्यायचं. हिरण्यकश्यप म्हणाला मी ते देखील केलं, पण तो परत येऊन झाडावर बसला. काय विचारते, मग परत येऊन झाडावर बसले, मग तो काय म्हणत होता ते एकदा म्हणून दाखवा ना. मग हिरण्यकश्यपने परत म्हणून दाखवायचं, ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा. कारण कितीही मोठा राक्षस असो किंवा देव असो किंवा असो, प्रत्येक जण आपल्या बायकोचं ऐकल्याशिवाय राहत नाही. कधी ना कधी माणूस बायकोचं ऐकतो. म्हणून कयादू या ठिकाणी त्या ठिकाणी असे असे प्रश्न विचारायला लागले की स्वामी तुम्ही जागा बदलायची, दुसऱ्या जागी जायचं. हिरण्यकश्यप तो मी जागा सुद्धा बदलली, मी ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी तपाला बसलो, पण तिथंही तो पोपट आला. कयादू म्हणते मग त्या ठिकाणी पोपट आल्यावर तिथं काय म्हणू लागला ते सांगा ना. हिरण्यकश्यप म्हणायचा तिथंही तेच म्हणत होता. काय म्हणत होता? ओम नमो नारायण. कयादू म्हणते मग तुम्ही तिथून अजून लांब जायचं दुसरीकडे. हिरण्यकश्यप म्हणाला मी तिथून अजून लांब सुद्धा गेलो, आणि एका गुहेमध्ये जाऊन बसलो. तिथंही तो पोपट आला. कयादू म्हणते, मग गुहेमध्ये तो पोपट आल्यावर तिथं काय म्हणत होता ते सांगा ना. कारण बायांकडे ना अशी चावी असते, सूत्र असतं, पतक बोलत करायचं, ते बाईलाच माहीत असतं. नवऱ्याचे सगळे गुण बाईलाच माहीत असतात. कयादूने असे प्रश्न विचारित एकशे आठ वेळा त्याच्या तोंडून नारायणाचं नाव जपूनच घेतलं. नकळतपणे का होईना त्याच्या तोंडून एकशे आठ वेळा नारायणाचं नाव आलं हिरण्यकश्यपच्या. आणि त्याच वेळी कयादूला गर्भधारणा झाली. त्यामुळे एका राक्षस पोटी भक्त जन्माला आला. दुसऱ्या दिवशी मग हिरण्यकश्यप परत वनामध्ये निघून गेला तपश्चर्या कराय. आणि इकडे कयादूला गर्भ राहिलेला आहे. हे जेव्हा इंद्राला समजलं की कया गर्भवती आहे, इंद्राला वाटलं आता ह्या हिरण्यकश्यपचे पहिले जे मुलं आहेत तेही आम्हाला त्रास देतातच, त्यात अजून एक जन्माला येणार तर तोही आम्हाला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इंद्राने त्या हिरण्यकश्यपच्या नगरावर आक्रमण केलं आणि कयादूलाही सोबत घेऊन स्वर्गाला निघाला. वाटेत नारदांनी आलं. नारद म्हणाले, इंद्रा, कयादू मातेला घेऊन कुठं चाललास? इंद्र म्हणाला, कयादू गर्भवती आहे आणि हिच्या पोटी राक्षस जन्माला येणार, कारण ही राक्षसाची पत्नी आहे. राक्षसाच्या पोटी राक्षस जन्माला येणार आणि राक्षस मोठा होऊन परत मलाच त्रास देणार, म्हणून मी कया सोबत घेऊन चाललो. हिने बाळाला जन्म दिला की मी त्याला मारणार, लहान वयातच मारणार. नारद म्हणाले, इंद्रा, बालहत्या फार मोठं पाप आहे, तू बालहत्या करू नकोस, पुढची चिंता काच करू नकोस. आणि यावेळी एक असुर नाही तर एक भक्त जन्माला येणार आहे. तेव्हा मग इंद्राने कयादूला तिथंच सोडलं. इंद्र स्वर्गाला गेला. आता कयादूला राहण्यासाठी घर नव्हतं, पती तपश्चर्येला गेला होता आणि इंद्राने तर त्या राज्यावर आक्रमण करून ते नष्ट केलेलं होतं. मग कयादू राहणार कुठे? तेव्हा नारद महर्षी म्हणतात, माता, तुम्हाला जर काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या आश्रमात येऊन राहा. तेव्हा कयादू माता नारदांच्या आश्रमात राहायला जातात आणि त्या ठिकाणी दिवस रात्र भगवान नारायणाचं चिंतन सुरू असायचं आणि ते माता कयादू ते चिंतन ऐकत राहायच्या आणि त्यांच्याबरोबर ते गर्भातलं बाळ सुद्धा ते चिंतन ऐकत राहायचं. तर आपणही तो पवित्र असा जप या ठिकाणी करायचा आहे. जो भक्त प्रल्हाद यांनी जप केला तो जप आपण सुद्धा करायचा. हम्म. श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण
नारायण श्रीमन्नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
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 नारायण नारायण नारायण.
या ठिकाणी तुम्ही बसलेले, तुम्हीही या ठिकाणी आता जप करायचा हाच. जर तू करून सर्वांनी जप करायचा पाठीमागे, कारण जे पाप झाले ते जळून इथंच नष्ट झालं पाहिजे. श्रीमन्नारायण नारायण नारायण म्हणा. श्रीमन्नारायण नारायण नारायण भजमन नारायण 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 सत्यनारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण लक्ष्मी नारायण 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 सूर्य नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. वा, खूप सुंदर. सर्वांनी हात खाली या. असंच थोडा जप केला ना मनापासून देवाचा जप केला, जास्तही नाही, नुसतं पाच पाच मिनिट जरी तुम्ही रोज देवाचा जप केला तर तुम्हाला नरकाला जायची आवश्यकता नाही, कारण देवाच्या नामामध्ये खूप ताकद आहे. कितीही मोठं पाप जळून जाईल. यासाठी आपल्या हातून काही ना काही छोटं ना छोटं पाप घडलेलंच आहे. ते पाप नष्ट होण्यासाठीच देवाच्या नामाचा जप एवढं सोपं साधन साधू संतांनी तुम्हा आम्हाला सांगितलेलं आहे. त्यानुसार प्रत्येकाने वागायचं. श्रीमन महर्षी शुकाचार्य राजा परीक्षितीला प्रल्हाद चरित्र सांगत आहे. नारदांच्या आश्रमात राहत असताना कयादू मातेनं दिवस रात्र नारायणाचा जप ऐकला. तो जप गर्भातल्या बाळाने सुद्धा ऐकला आणि त्या बाळावरही तसा परिणाम झालेला आहे आणि भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. भक्त प्रल्हादाचा जन्म झाल्यानंतर हिरण्यकश्यपची तपश्चर्या पूर्ण झाली आणि हिरण्यकश्यपला ब्रह्मदेव प्रसन्न होऊन दर्शन देतात. ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी हिरण्यकश्यपला म्हटलं की तुझ्या तपश्चर्येला मी प्रसन्न होऊन तुला वरदान द्यायला आलोय, काय पाहिजे माग. हिरण्यकश्यप म्हणाला ब्रह्मदेवाला की मी मी अमर व्हावं, मला कधीच मरण येऊ नये असं वरदान द्या. तेव्हा हिरे ब्रह्मदेव म्हणतात की तुला अमर होण्याचं वरदान देणं माझ्या हातात नाही, कारण मी स्वतः अमर नाही, मलाही एक दिवस मरण आहे, त्यामुळं मी स्वतः मरणार आहे तर तुला अमर करू शकत नाही, हे माझ्या हातात नाही. मरण प्रत्येकाला आहे, त्यामुळं तुला काही दुसरं मागायचंय तर माग, जे माझ्या हातात आहे ना देणं ते माग, जे मी देऊ शकत नाही ना ते मागू नकोस. तेव्हा मग हिरण्यकश्यप त्या ठिकाणी एक विचित्र वरदान मागतो. त्याने मागितलं की ब्रह्मदेव, तुम्ही निर्माण केलेल्या सृष्टीपैकी मला कुणाच्याच हातून मरण येऊ नये, मला माणसाच्या हातून मरण येऊ नये, देवाच्या हातून मरण येऊ नये, प्राण्याच्या हातून मरण येऊ नये, मला मला घरामध्ये मरण येऊ नये, घराच्या बाहेर मरण येऊ नये, मला दिवसा मरण येऊ नये, रात्री मरण येऊ नये, मला जमिनीवर मरण येऊ नये, आकाशात मरण येऊ नये, मला कुठल्याही अस्त्राने कुठल्याही शस्त्राने मरण येऊ नये, मला बारा महिन्यात कुठल्याही महिन्यात मरण येऊ नये, असं त्यानं भयंकर असं वरदान मागितलंय. म्हणजे की त्याला वाटलं की मला मारणारा आता कधी पैदाच होणार नाही, कारण मी असं वरदान मागितले. तेव्हा आता वरदान मिळवल्यानंतर तो एवढा अभिमानी झाला, त्याला वाटलं की मी आता अमर झालो, कारण मला मारणारा आता असा माणूस कुठेच नाही जगामध्ये, त्यामुळं आता मी अमर झालो असं समजायला लागला. आणि त्याने आपल्या राज्यात परत आलाय, पत्नीला कयादूलाही आणले, प्रल्हादालाही आणले आणि त्यांनी नियमच काढला, संपूर्ण नगरामध्ये घोषणा केली की कोणीही आजपासून देवपूजा करायची नाही, देवाचं नाम जपायचं नाही, कुठलंही धार्मिक कार्य करायचं नाही, जर तुम्हाला पूजा करायची तर केवळ माझी पूजा करा, मीच तुमचा देव आहे. जप करायचं आहे तर माझ्याच नावाचा जप करा, परंतु देवाचं नाव कोणीच घ्यायचं नाही आणि जो देवाचं नाव घेईल त्याला शिक्षा दिली जाईल, त्याला फाशी दिली जाईल, अशी त्यांनी घोषणा केली. तेव्हा त्याला घाबरून त्याच्या राज्यामध्ये सर्वांनी देवपूजा करणं बंद केलं. एखादा जर कुठं नजरेला पडला, कोणी चोरून लपूनही देवपूजा करायला लागला तर त्याला सैनिक पकडून न्यायचे, त्याला फाशी दिली जायची. म्हणून जीवाच्या भीतीने हिरण्यकश्यपच्या राज्यामध्ये कोणी सुद्धा देवाचं नाव घेईना. परंतु त्याचा कायदा मोडणारा त्याच्याच घरात जन्माला आला होता. त्याचं पोरगच तेच ऐकायला तयार नाही. प्रल्हादच नारायण नारायण जप करायला लागला. हिरण्यकश्यपला खूप राग आला की अरे बाळा, सगळं राज्य माझी घोषणा, माझा नियम त्याचं पालन करतंय आणि तू एकटा, तू माझा मुलगा असून तू माझं ऐकत नाहीस. प्रेमाने समजावून सांगितलं, गोडीनं गुलाबीनं सांगितलं, म्हणजे की जो नारायण आहे ना तो आपला शत्रू आहे, त्याचं नाव घेऊ नकोस. पण प्रल्हादाने ऐकलं नाही. प्रल्हादाचा जप सुरूच आहे. प्रल्हादाने नारायण नाम जपायचं सोडावं म्हणून त्याला राक्षसी शाळेमध्ये सुद्धा टाकलं. त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रयत्न केले, पण प्रल्हादाने नामस्मरण करण्याचं सोडलं नाही. तेव्हा हिरण्यकश्यप म्हणाला की जो मुलगा बापाच्या शत्रूचं नाम घेतोय सारखं, त्याला जिवंत राहण्याचा अधिकारच नाही, म्हणून असं पोरग नसलेलं बरं, म्हणून त्याला मारण्याचा प्रयत्न सुरू केला. प्रल्हादाला उंच कड्याहून खाली टाकून दिलं, पण देवाने अलगद झेललं. प्रल्हादाला काहीच झालं नाही. प्रल्हादाला कारागृहात कोंडून ठेवलं. त्याच्या अंगावर भयंकर असे विषारी साप सोडले, पण ते साप प्रल्हादाला चावले नाहीत, दंश केला नाही. प्रल्हादाला विष प्यायला दिलं. प्रल्हादाने विष पिलं तरी प्रल्हादाच्या शरीरावर विषाचा परिणाम झाला नाही. एका उकळत्या तेलामध्ये, कढईमध्ये प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकलं, पण प्रल्हादाला जसं उकळत्या तेलात टाकलं तर ते तेल थंड झालं. एका माजलेल्या हत्तीच्या पायाखाली प्रल्हादाला ठेवलेलं आहे, पण जसं प्रल्हादाचा स्पर्श झाला हत्ती सुद्धा शांत झाला. अनेक उपाय केलेले आहेत, परंतु प्रल्हादाला मरण येईना. त्यावेळेस हिरण्यकश्यपला फार राग आला. विचारलं, प्रल्हाद अरे तू मरत का नाहीस? प्रल्हादाने सांगितलं, पिताजी माझा परमात्मा प्रत्येक ठिकाणी माझं रक्षण करतोय, म्हणून जोपर्यंत माझा देव माझ्या पाठीशी आहे ना, तुम्ही माझं काहीही वाईट करू शकत नाही. तेव्हा हिरण्यकश्यपने विचारलं की तुझा देव आहे कुठे, कुठे राहतो सांग. प्रल्हादाने सांगितले, माझा देव प्रत्येक ठिकाणी आहे. तेव्हा हिरण्यकश्यपने विचारलं की या खांबामध्ये आहे का?
प्रल्हादाने सांगितलं हो, खांबामध्ये सुद्धा आहे. तेव्हा हिरण्यकश्यपने एक धाडकन एक जोरात लाथ मारली त्या खांबावर आणि त्या तो खांब कोसळला आहे आणि त्याच्यातून भगवंताचं एक स्वरूप बाहेर पडले. अक्राळ विक्राळ असं भगवंताचं स्वरूप आहे, भयंकर असं स्वरूप आहे. देव खूप क्रोधात आहेत आणि भगवंताने बाहेर उडी मारली आणि तो देवाचा फार श्रेष्ठ अवतार आहे. त्या अवताराचं नाव आहे भगवान नरसिंह. बोले नरसिंह भगवान की जय. कारण शरीर माणसाचं आहे, मस्तक सिंहाचं आहे, म्हणून नरसिंह असं नाव या अवताराचं आहे. भगवान नरसिंह अगदी क्रोधामध्ये बाहेर आले खांबातून. बाहेर आल्याबरोबर हिरण्यकश्यपला उचलून दोन्ही हाताने घेतलं आणि महालाच्या दारामध्ये येऊन दारात चौकटीवर बसलेत आणि मांडीवर हिरण्यकश्यपला घेतले. देवाने अशी जागा का निवडली त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगेल. हिरण्यकश्यपला त्या ठिकाणी भीती वाटत नाहीये, कारण त्याला अभिमान आहे, मला एवढे वरदान आहेत, त्यामुळं हा कोण आहे माहीत नाही, पण हा मला मारू शकत नाही. मग हिरण्यकश्यप म्हणतो, तू कोण आहेस मी तुला ओळखत नाही, पण तू मला मारू शकत नाहीस हे मात्र खरं आहे, कारण मला वरदान प्राप्त आहे. देवानं विचारलं तुला काय काय वरदान आहे सांग. तेव्हा त्याने सांगितलं मला वरदान आहे, ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या सृष्टीपैकी कुणाच्याही हातून मला मरण येणार नाही. देवानं सांगितलं की ब्रह्मदेवानं मला निर्माण केलंच नाही, उलट मीच ब्रह्मदेवाला निर्माण केले, त्यामुळं तुझं हे वरदान नष्ट झालं. हिरण्यकश्यप म्हणाला मला वरदान आहे की मला प्राण्याच्याही हातून मरण येणार नाही, माणसाच्याही हातून मरण येणार नाही. देव म्हणाले माझ्याकडे एकदा बघ, मी तुला कोण दिसतो. मी प्राणीसुद्धा नाही, माणूससुद्धा नाही, शरीर माणसाचं आहे, मस्तक सिंहाचं आहे. हे सुद्धा वरदान नष्ट झालं. तो म्हणाला मला वरदान आहे, मला घरात सुद्धा मरण येणार नाही, घराच्या बाहेर येणार नाही. देव म्हणाले म्हणून तर मी दोन्हीच्या मध्यभागी बसलो, मी घरात सुद्धा नाही, घराच्या बाहेर सुद्धा नाही, दोन्हीच्या मध्ये उंबऱ्यावर आहे, मी चौकटीवर बसलो, हे सुद्धा वरदान तुझं नष्ट झालं. तो म्हणाला मला जमिनीवर मरण येणार नाही, मला आकाशात मरण येणार नाही. देव म्हणाले तू आता जमिनीवरही नाहीस, आकाशात सुद्धा नाहीस, तू दोन्हीच्या मध्यभागी माझ्या मांडीवर आहेस आता, त्यामुळे हे वरदान नष्ट झालं. तो म्हणाला मला वरदान आहे, मला दिवसाही मरण येणार नाही, रात्री सुद्धा मरण येणार नाही. देव म्हणाले ना आता दिवस आहे ना रात्र आहे, आता संध्याकाळचा वेळ आहे, त्यामुळं हे सुद्धा वरदान नष्ट झालं. तो म्हणाला मला वरदान आहे, मला कुठल्याही अस्त्राने कुठल्याही शस्त्राने मरण येणार नाही. देवानं सांगितलं मी तुला मारण्यासाठी कुठलं अस्त्रशस्त्र वापरणार नाही, माझ्या जे हाताची नखं आहेत ना लांब लांब, या नखाने तुला फाडून टाकणार आहे, त्यामुळे हे वरदान सुद्धा नष्ट झालं. तो म्हणाला मला वरदान आहे, मला बारा महिन्यात कुठल्याच महिन्यात मरण येणार नाही. देव म्हणाले अरे मी तुझ्यासाठी स्पेशल तेरावा महिना काढलाय, येताना मी सगळी तयारी करून आलोय. देवाने तेरावा महिना काढला आणि त्या हिरण्यकश्यपला शेवट मारलं भगवंताने. आपल्या हाताची धारधार जी नखं आहेत, बोटाची नखं त्याच्या पोटामध्ये घुसवली, त्याचं पोट फाडून टाकलं, ते आतडे बाहेर काढले आणि एवढं भयंकर त्याला यातना देऊन भगवंतानी मरण दिलेलं आहे. पण देवाच्या हातून मरण आल्याने त्या हिरण्यकश्यपचा उद्धार झालेला आहे. तोही परमगतीला प्राप्त झालाय, कारण देवाच्या हातून मरण येण्याला सुद्धा भाग्य पाहिजे ना. तो पूर्वजन्मामध्ये देवाचा द्वारपाल आहे ना, जय विजय, सनकादिकांच्या शापामुळे तो असुर म्हणून जन्माला आलाय आणि देवाच्या हातून त्याचा उद्धार झालाय.